मान्य करू, असं अनेक लोकांची मत. उमेदवार उभा करताना सर्व निकष लावला जातो. म्हणजे सर्व गोष्टीचा आपण तर नगरपालिका निवडणूक बघितली, महापालिका बघितली, तिचा अक्षरशः पाठ वाहत होता, आपण आमच्या डोळ्याने बघत होतो. मग निष्कारण आपल्यासारखा सामान्य माणूस त्या निवडणुकीमध्ये उतरून काय करणार? आमदार साहेबांनी समजा माझ्यासारख्या माणसाला तिकीट दिलं पंचायत समितीचं, तुम्ही उभा राहा. आता आम्ही उभा राहून काय करू? रस्ता कितीही पदरी असला तर बंधू त्याला साईड पट्टी असते. आपण साईड पटणाऱ्या पट्टीने चालणाऱ्या माणसानं जर एखाद्या गोष्टीची अपेक्षा करून एखाद्यावर नाराज होण्याचा अर्थ तरी काय? आपली अवकात काय, आपली कुवत काय, ही बघून आपण ते आपली तिकीट मागणी करताना प्रत्येक गोष्टीचा सारासार विचार केला पाहिजे. म्हणून परवा आमदार साहेबांना मी सुतगिरणीमध्ये एक कार्यक्रम त्यांनी घेतला होता, त्या दिवशी मी माझा थोडा थोडासा विचार मांडला की उमेदवार हा कुठलाही महत्वाचा नाही. उमेदवार काय अकबा अफगाणिस्तानमधनं अहमद अहमद शाह अब्दाली इथं आलेला नाही, तर आपल्या मा त्या तालुक्याच्या मातीत जन्माला आलेला माणूसच आहे. तो कुठल्या मतदारसंघात उभा राहिला, तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, हे पेक्षा त्याचा विचार काय आहे, त्याचा काम करण्याचं व्हिजन काय लोकांचे, तर तो सर्वांशी मिळून मिसळून गावच्या विकासामध्ये सर्वसामान्याच्या घरापर्यंत आपलं विचार, जिल्हा परिषद पंचायत समितीची असणारी योजना तो सर्वसामान्यापर्यंत पोहोचवणारा पोहोचवणारा तो उमेदवार असावा. मग समजा तो उमेदवार माझ्यासारखा सामान्य माणसाला तिकीट दिला, माझ्यासारखा माणूस मोटरसायकलवर पंचायत समितीला जाईल, काय करणार आहे? समजा योगायोगानं आला तर. पण आता तो काळ राहिला नाही. गणपतराव देशमुख एसटीने जात होते, म्हणून आता आमदार कुठला काही एसटीने जात नाही. आता तशी परिस्थिती राहिली नाही, परिस्थिती सगळीच बदललेली आहे, विचार बदललाय, विकास बदललाय, सगळंच बदललेलं आहे. तर आपण बी त्या पद्धतीनं बदलत गेलं पाहिजे. कुठल्याही प्रकारचा भेदभाव करू नका. माणूस कोण कुठला आहे यापेक्षा आपण आपण थोडंसं वेगळ्या वळणानं, वेगळ्या विचारानं गेलो तर खऱ्या अर्थानं आपण कुठं तर जात आणि धर्माचं बी अंतर करण्यात कुठं तर आपण कमी कमी होत गेलं पाहिजे असं मला वाटतंय. कारण या गोष्टीचा आपल्याला अक्षरशः तिटकारा आलाय. कुठं विका तुम्ही विकास हा दृष्टिकोन ठेवा, आमदारला विचारा तुम्ही काय केलं, तुम्हाला कधी एक अधिकार राहतो. तर तुम्ही खरंच त्या माणसाशी प्रामाणिकपणे काम करत असाल तर आपला अधिकार राहतो ना. मग विकासाचा प्रश्न विचारला जातो. आता मंगळवेढ्यात नगरपालिकेला किती लोक निवडून आले, कोणी पन्नास घालले, कोणी कोट घालले, मग काय त्याला प्रश्न विचारायचा नागरिकांनी?
आमच्या गटारीतलं पाणी येत नाही. होय, आता माझ्याच गटारीत पाणी गेले पहिलं, मी आता हे कशाने गटार साफ करणार? म्हणजे अशी परिस्थिती सुद्धा नागरिकांनी बदलली पाहिजे. खऱ्या अर्थानं आपण कुठं तर ह्या गोष्टीसाठी थांबलं पाहिजे. सत्ता, पैसा, पैसा आणि सत्ता. पैसा थांबले पाहिजे, सत्ता कधी थांबत नसते. कोणाला कोणा हाती सत्ता ही राहत असतो, हा राजमार्ग असतो आणि हे चालणारच आहे. पण ज्या वेळेला आपण ह्या गोष्टीपासून थोडंसं लांब राहण्याचा प्रयत्न करावा अशा प्रकारची विनंती मी आपल्या गावात करतो. आपल्या गावानं, कचरेवाडी आपलं गाव, आपण आपल्या गावापासून एखादा चांगला आदर्श घालून द्यायला काही अडचण नाही. कारण काम देणारा माणूस आपणाला आहे. आपण काम करता करता अक्षरशः कंटाळा आलाय. अशा पद्धतीची कामं आहेत. उदाहरणार्थ मशानभूमीपासून घ्या, इथं भैरवनाथ सभा मंडप असेल, ज्योतिबा असेल, शाळेचं काम असेल, समजा सचिवालयाचं काम असेल, अशा अनेक मोठी कामं, तुम्हाला अनेक काही नावं सांगता येत नाहीत, अशा अनेक कामं आमदार साहेबांना म्हणजे आपणाला केलेली आहेत. तर आमदार साहेबाला काम करताना नेहमी आपण पाठपुरावा करतो. मला एक थोडं आम्ही सूतगिरणीवर बसलो होतो आणि त्या दिवशी प्राथमिक आरोग्य उपकेंद्राची बैठक होती. कुणाला कुठल्या गावाला उपकेंद्र द्यायचं काय द्यायचं, त्या निमित्ताने मी तिथे गेलतो. मग इतर गावचे लोक आले, आमदार साहेबांनी विचारलं बघ कुठल्या गावात काय पाहिजे. मग आमदार साहेबांनी सांगितलं उपकेंद्र मी कचरेवाडीला दिलेलं आहे, त्यामुळे मी काय तुम्हाला देऊ शकत नाही. आणि इतर अहो छोटं गाव असताना तुम्ही कसं काय दिलं, एवढं लहान गाव आहे कचरेवाडी, तुम्हाला काही देण्याची म्हणजे एखाद्या दुसऱ्या मोठ्या गावाला झुकतं माप द्यायला काय अडचण नाही असं त्यांचं म्हणणं आलं. पण आमदार साहेबांनी स्पष्ट सांगितलं की मी कचरेवाडी माझं गाव आहे, त्या गावाशी माझा नाता आहे आणि मी तो एकदा शब्द दिलेला दिला. अशा प्रकारचे अनेक कामं त्या माणसानं मार्गी लावलेले आहे. आमदार साहेब, आम्ही तुमच्या विकासाला मत देतो. तुमचा विचार, तुमचं काही विकास करण्याची पद्धत, अनेक कामं करण्याची पद्धत अतिशय चांगली आहे. खऱ्या अर्थानं निधी काय असतो, निधी कसा असतो हे तुम्ही आल्यानंतर कळलं. कारण ह्याच्या अगोदर आम्ही निधी घेत होतो, कधी लाख रुपये निधी आम्हाला मिळाला नव्हता, आता कोटीत. एकही कुठलं काम झालेलं नाही पहिल्या आमदार फंडातनं. फक्त हे शिंदे साहेबांनी दिलेलं समोर हनुमान मंदिर, समाज मंदिर एवढंच काम आहे. ह्याच्या व्यतिरिक्त कुठल्याही प्रकारचं काहीही काम झालेलं नाही. आमदार आल्यापासून आम्हाला वाटतं कुठल्याही प्रकारचं काम राहिलेलं नाही. लहान वाड्या वस्त्यावर असणारे रस्ते, अनेक वाडी वस्तीला जाणारा रस्ता, मुरमीकरण करणं, कुठलेही काम असताना त्यांनी अशा लहान लहान गोष्टीकडे सुद्धा लक्ष देऊन चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे. त्यामुळं माझी विनंती आहे, आपलं मत आपलं विकासाला देऊया आणि सन्मान्य विकासरत्न, ज्याने विकास काय असतो हे तालुक्याला दाखवून दिलं, त्या माणसाच्या पाठीशी आपण सर्वजण उभा राहून एक छोटंसं आपलं मत देऊन आपली ताकद त्यांच्या पाठीमागे उभा करूया, अशा प्रकारची नम्र विनंती तुम्हा सर्वांना करतो. जय हिंद, जय.
या ठिकाणी उद्योजक एक व्हिजन घेऊन चालणारे व्हिजनरी म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातंय, पाणी, आरोग्य आणि शिक्षण या संदर्भात बराचसा अट्टहास ती कामं व्हावी म्हणून आमदार साहेबाकडे करत असतात, असे सजग नागरिक संघटनेचे प्रमुख सन्माननीय उद्योजक संजयजी कट्टे या ठिकाणी आपले विचार व्यक्त करतील.
आदरणीय आमदार, आदरणीय व्यासपीठावरील सर्वजण आणि आपण इथं जमलेले सर्व मतदार, आता सगळ्यांनी सगळंच काय सांगितलंय, जास्त बोलायचं काय ठेवलं नाही. रंगाशेठजी गप्पा मारत बसताना बरंच बोलतात, आम्हाला वाटत होतं फक्त ते तिथंच बोलतात काय, पण इथं सुद्धा ते चांगलं बोलतात, म्हणजे सगळ्यासमोर त्यांनी चांगले विचार मांडले. आता आम्ही खरं तर आमदार साहेबांचे विरोधक होतो, पण काही कामानिमित्त ज्यावेळी त्यांच्याकडे गेलो, म्हणजे वैयक्तिक काम नाही, सार्वजनिक काम, सार्वजनिक कामाच्या निमित्तानं आम्ही त्यांच्याकडे गेलो, त्यावेळी हळूहळू आम्हाला त्या कामाची गोडी असल्यामुळं त्यांनी त्या कामाच्या गोडीतनं त्यांची गोडी कशी निर्माण केली हे आम्हाला कळलंच नाही. म्हणजे पहिलं कसं होतं, लोक त्यांच्याकडे गेली की लांब पळत होती, पण आता उलटं झालंय, लोक जवळ गेली की ते सोडतच नाही. म्हणजे हा जो बदल मग लोकांच्यातला असेल, त्यांच्यातला असेल, पक्षातला असेल, कुठला असेल, तो तो बदल हा पॉझिटिव्ह आहे. लोक बरीच आता तिकडं अटॅच व्हायला लागलेत. मग तो विकास असेल, आमदार साहेबांचं काम असेल, पक्षाचं काम असेल, जे काय असेल ते. आणि आता तर असं झालंय की भाजपमध्ये उभारलं की निवडून येतंयच, त्यामुळं म्हणजे लोकांचा ओढा सगळा तिकडं आहे. त्यामुळं निश्चितच तुम्ही जे त्यांनी उमेदवार दिले ते निवडून आणणार आहेत आणि ते आपण सर्वांनी मिळून आणावे, एवढीच मी या निमित्तानं विनंती करतो आणि मी थांबतो.
या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या आपल्या उमेदवार करुणाताई शिवशरण या ठिकाणी आपले विचार व्यक्त करतात.
नमस्कार, मी करुणा जनार्दन शिवशरण, राहणार माचनूर. आज आपण इथे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकासंदर्भात एक बैठक घेतली आहे. मी जिल्हा परिषद लक्ष्मीदहिवडी गटातून उभी आहे आणि दादांनी जो माझ्यावर विश्वास ठेवला आहे त्या विश्वास मी नक्कीच पात्र ठरेल आणि तुम्ही भरघोस मतांनी मला आणि ताईंना निवडून द्याल ही तुमच्यापुढे अपेक्षा व्यक्त करते. धन्यवाद.
दीपालीताई लाड या ठिकाणी आपले विचार व्यक्त. ही घरची माणसं आहेत सगळे, बिनधास्त बोला.
नमस्कार, मी दीपाली ताड. माझ्यातून काही चुकलं असेल तर माफ करा, मला सवय नाही माईकवरती बोलायची. दादांनी जी विश्वास दिलाय माझ्यावर उमेदवारी देऊन, त्यांचे खूप खूप आभार. मी मी प्रयत्न एकशे एक टक्का नाही एकशे दहा टक्के करण्याचा प्रयत्न करेन. गावासाठी शेती, पाणी, लाईट, शैक्षणिक, आरोग्य सुविधा, ज्या पण महिलांसाठी मी प्रयत्न करेन, एवढं मी सांगू शकते. आणि तुम्ही विकासाला मत द्यावं एवढंच माझी इच्छा. धन्यवाद. आणि चिन्ह दोन कमळ दाबा. <laughs> धन्यवाद.
विकासाचा रोडमॅप ज्याने संपूर्ण महाराष्ट्राला कसा असावा हे दाखवलं. छोट्या गावापासून ते शहरापर्यंत अनेक विकासाच्या विकासाभिमुख योजना या ठिकाणी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांचे विश्वासू सहकारी म्हणून ज्यांची ओळख उभ्या महाराष्ट्राला झाली आहे, असे तुमचे आमचे लाडके विधानसभेचे तालिका सदस्य की ज्यांना प्रत्यक्ष पांडुरंगाच्या रूपात अनेक आमदार पाहतात, असे आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते पाणीदार आमदार समाधानदादा आवताडे साहेब यांना विनंती करतो आपण आपले विचार.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टीच्या आपल्या जिल्हा परिषदेच्या उमेदवार करुणाताई शिवशरण आणि त्या ठिकाणी पंचायत समितीच्या उमेदवार दीपालीताई ताड यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज या ठिकाणी उपस्थित मंगळवेढा नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष गुरुवर्य भगत सर, दुसरे गुरुवर्य आमचे कट्टे सर, तसेच या निमित्तानं उपस्थित असलेले आमचे रंगनाथ शेटजी काळुंगे, आमचे बाळदादा काळुंगे, आमचे मच्छिंद्रजी भोसले साहेब, भीमराव मोरे सर, बाळासाहेबजी ताड, जनार्दनजी शिवशरण, किसन तात्या ताड, पोपटजी अवताडे, आमचे दामोदर जाधव गुरुजी, विश्वासजी चव्हाण, बाळासाहेबजी अनुसे, श्रीमंतजी चव्हाण, भगवानजी इंगोले, बाजीरावजी गवळी, दत्तात्रयजी गायकवाड, श्री माजी सरपंच तात्यासाहेबजी अनुसे, ईश्वरजी जाधव, पप्पूजी कोळेकर, महेशजी आवळेकर आणि उपस्थित सर्व. आमचा पोपट झाला वाटतंय, भेटलाय ना? ज्यांचं नाव लिहिलंय ते काय आता माझी चूक न समजून लिहून देणाऱ्याची चूक समजावी. या निमित्तानं उपस्थित असलेले गावातील सर्व ज्येष्ठ मंडळी, माझे तरुण सहकारी, उपस्थित सर्व माझ्या या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मतदार बंधू भगिनी आणि पत्रकार मित्र, खरं म्हणजे कचरेवाडी गावामध्ये आतापर्यंत मी जसं राजकारणाला सुरुवात केली बाळदादा, आपण सर्वांनी गुरुजी असतील, रंगाशेठजी असतील, सगळ्यांनी मिळून या ठिकाणी आपण म्हणजे मा-, माझ्या नुसत्या पाठीशीच राहिला नाही, पण मला जी उत्स्फूर्त प्रतिसाद आणि मला जी ऊर्जा निर्माण करण्याचं आज आतापर्यंत, तर गावामध्ये आल्यानंतर एक वेगळी ऊर्जा निर्माण या निमित्तानं होती की इथं आल्यानंतर अशी खात्री वाटते की अशा पद्धतीनं तुम्ही पाठीवरती ताप मारता आणि अशा पद्धतीनं तुम्ही, तुम्ही ज्या पद्धतीनं आपलं जे मार्गदर्शन राहतं, गावाचं मार्गदर्शन राहतं, तर वेगळ्या पद्धतीनं आज मार्गदर्शन होऊन एक चांगल्या पद्धतीची ऊर्जा आपल्या गावातून नक्कीच या ठिकाणी घेऊन जातोय. आणि कधी कुठलीही निवडणूक झाली तर या निवडणुकीमध्ये आतापर्यंत तुम्ही मागं तर लांबच राहिलं, पण मोठ्या मताधिक्यानं आतापर्यंत आपण पाठीशी राहिला. तुमचं या ठिकाणी मी मनापासून या ठिकाणी मी आभार मानतो. आणि आपल्या सगळ्यांनी मी कामाच्या रूपात कुठंतरी उतराई व्हावी म्हणतो, परंतु आयुष्यामधून कधीही दादा आपल्या सगळ्यांची उतराई कधीही होणार नाही ही मला या निमित्तानं खात्री आहे. आणि या निमित्तानं काम करत असताना तालुक्यामधून अनेक गोष्टीचा आज आपण उहापोह झाला, कामाच्या बाबतीत सांगितलं, विकास कामाच्या बाबतीत तर आपण कुठंच कमी पडत नाही, परंतु आजपर्यंत जर इतिहास बघितला तर आपल्याच गावाला नाही अशा अनेक गावांना जो विकास निधी आपण दिलेला आहे, हा विकास निधी आतापर्यंत गेल्या वीस पंचवीस तीस वर्षाचा जर बेरीज केली तरी सुद्धा एवढा विकास निधी गावांना मिळालेला नाही. परंतु एवढा विकास निधी येत असताना सुद्धा मला नक्की खात्री आहे की आपला शंभर टक्के विकास झाला का, तर अजिबात नाही. अजून आपल्याला विकास कामे भरपूर करायची आहेत आणि विकास कामे आपल्याला भरपूर करायची असल्या कारणाने आपल्याला राजकीय शक्ती ही एकत्रित ठेवून या राजकीय ताकद आपल्याला सामाजिक आणि गावातल्या भौतिकदृष्ट्या सर्व कामे, विकास कामे पूर्ण करण्याकरता ही राजकीय ताकद आपल्याला शंभर टक्के वापरायची आहे. आजपर्यंत आपण मतं देत होतो, आपण मतं देत असताना या ठिकाणी बघतोय, पण त्यावेळेला तसा विचार नव्हता. परंतु आज विकास कामाच्या जोरावरती ज्या ठिकाणी आपण मतं मागतो आणि मतं मागत असताना आपण आपल्या गावातील आरोग्याचं उपकेंद्र असेल किंवा गावातील सभा मंडप असतील, गावातले रस्ते असतील, पिण्याच्या पाण्याच्या योजना असतील किंवा भौतिकदृष्ट्या जी कामं आपल्या ग्रामपंचायत कार्यालय हे पण आपल्याला चालू आहे का तुमचं, हे ग्रामपंचायत कार्यालय असेल, तर या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आज आपल्याला देत असताना अनेक गोष्टी अनेक गावामध्ये आपण संविधान भवन मोठ्या प्रमाणात दिलेलं आहे. आता अं, भोसले साहेब आणि आमच्या मारुती सगळं नाथपंथी सगळ्या समाजाचं ही मागणी आहे की मंगळवेढा शहरामध्ये आपल्याला एक नाथ भवन हे सुद्धा आपल्याला निर्माण करायचं आहे आणि शंभर टक्के साहेब आपल्याला नाथ भवन सुद्धा या ठिकाणी आपल्याला उभा करायचा आहे. दिव्यांग भवन सुद्धा आपण उभा केलेलं आहे आणि महाराष्ट्रातलं पहिलं हे वारकरी भवन सुद्धा आपण मंगळवेढ्यामध्ये उभा केलेलं आहे. ज्येष्ठ नागरिकासाठी सुद्धा गुरुजी आपण सगळ्याला नाना नानी पार्क केलेला आहे. तर या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आपण निर्माण केल्या. जसं आता कट्टे सरांनी आपल्याला सांगितलं की कट्टे सरांचं आमचं वैचारिक मतभेद होते, पण मतभेद असताना कामानिमित्त माझ्याकडे आले, ते दिल्लीला त्यावेळेला चालले होते की दादा तिथले आम्ही नाही दिल्लीला जाऊन आले होते सगळ्या, तुम्ही होता सर, हा म्हणजे भगत सर होते आणि सर्व त्यांचं ह्याचा परिवार सगळा आपला सजग नागरिक संघाचा परिवार, सजग नागरिक संघाचे कट्टे सर अध्यक्ष आहेत. आणि त्यांनी आल्यानंतर आम्ही दिल्लीच्या शाळा बघितल्यात, म्हणले या पद्धतीने शाळा मंगळवेढा शहरातल्या झाल्या पाहिजेत आणि तिथलं हॉस्पिटल काय आहे म्हणले हॉस्पिटल एक मोठं झालं पाहिजे. मी म्हणलं शंभर टक्के करू. आणि मंगळवेढा शहरातल्या कट्टे सर सगळ्याच्या सगळ्या शाळा त्या आपण शंभर टक्के जवळजवळ ज्या आम्ही शाळा आम्ही म्हणजे अण्णा वगैरे आमचे वडील वगैरे त्यावेळेला शिकलेले होते तशाच्या तशा शाळा होत्या, पण त्या सगळ्या शाळा पाडून अद्ययावत शाळा करण्याचं काम या ठिकाणी आता पूर्ण मंगळवेढा शहरामध्ये होतंय. आणि मंगळवेढा शहरामध्ये शंभर कोटीचं शंभर बेडचं हॉस्पिटल हे सुद्धा त्या ठिकाणी निर्माण होतंय, त्याचं सुद्धा आता काम चालू आहे. म्हणजे आता सांगत बसलं अनेक या ठिकाणी योजना आहेत. दुधाला दराच्या बाबतीत असेल, शेतकऱ्याच्या बाबतीत असेल, पाण्याची आपली उपसा सिंचन जवळजवळ सातशे कोटीची योजना आहे. या सातशे कोटीच्या योजनेमध्ये सुद्धा या ठिकाणी आपण जवळजवळ बावीस गावं आपली त्या ठिकाणी येणार आहेत. ज्या भागाला पाणी नाही त्या सगळ्या भागांना त्या ठिकाणी पाणी देण्याचं काम मला वाटतंय आपला सुद्धा भाग, पाटकळचा अलीकडचा भाग सुद्धा आपला या ह्याच्यामध्ये येणार आहे. आणि या उपसा सिंचन योजनेमध्ये सुद्धा जवळजवळ सातशे कोटीची योजना ही या योजनेमुळं ज्या माळ भागाला पाणी कमी पडतंय त्या भागाला सुद्धा डावरे साहेब आता आपल्याला पाणी मिळणार आहे. त्यामुळं कुठलीही आपण चिंता करायचं कारण नाही. लाईटच्या बाबतीत सुद्धा मागच्या आठवड्यात, आता लाईट आहे का व्यवस्थित कसे आहे? मागच्या आठवड्यात मी ज्या वेळेला मुख्यमंत्री महोदयांच्याकडे गेलो होतो त्यावेळेला त्याच्या एक आठवडाभर अगोदर मला एवढे फोन यायचे, दादा लाईट नाही, दोन तास सुद्धा लाईट नाही, चार तास सुद्धा लाईट नाही. परंतु एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांची मी बैठक घेतली होती. त्यावेळेला राज्याचं धोरण आहे की शेतकऱ्यांना दिवसा आठ तास लाईट ही मिळाली पाहिजे. हे धोरण असताना त्या ठिकाणी आपल्याला लाईटच्या बाबतीतल्या समस्या बऱ्याचशा गावांना निर्माण होतात. त्यावेळेला अधिकाऱ्यांनी सांगितलं, दादा काही ठिकाणी काम चालू आहे, ते काम आणि कमी दाबानं लाईट मिळत होती. तर आता बऱ्याचशा ठिकाणी मला वाटतं आपल्या सुद्धा गावात मेंटेनन्स मध्ये लाईटचं ज्या तारा चिटकत होत्या एकमेकाला, तारा खाली आल्या होत्या, कुठे चिटकत होत्या, स्पार्क होत होतं, डीपी ओढत होता, ह्या सगळ्या गोष्टी करून आता केबला सुद्धा त्या ठिकाणी टाकण्याचं काम आपण या निमित्तानं करतोय. आपल्या गावामध्ये बऱ्यापैकी झालेलं आहे असंही समजलं. आणि इथल्या वरच्याही झालेले दिसते, इकडं आहे, इथं तर बस दिसतेच सगळ्या. तर म्हणजे आता चांगल्या दाबानं लाईट तुम्हाला त्या ठिकाणी येत येत असणार आहे. आता हे होत असताना मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा त्या ठिकाणी आदेश दिले सगळ्या चीफ इंजिनियर आणि अधिकाऱ्यांना सुद्धा की लाईट पूर्वज जशा पद्धतीनं आहे तसं त्या ठिकाणी शेतकऱ्यांना लाईट मिळाली पाहिजे. आणि लाईट आता जवळपास तालुक्यामध्ये सगळ्यांना आठ तास लाईट मिळेल अशा पद्धतीच्या उपाययोजना या ठिकाणी आता करायला सांगितलेल्या आहेत. कामही सध्या चालू आहेत, पण कामं पूर्ण झाल्यानंतर काही दिवसांना नक्कीच शंभर टक्के सगळ्या तालुक्यामध्ये एक चांगल्या पद्धतीनं लाईटचं जाळं म्हणजे इलेक्ट्रिक एम एस सी बीचं जाळं निर्माण करून शंभर टक्के पुढच्या पंधरा वीस वर्षापर्यंत आपल्याला कुठल्याही लाईटच्या समस्या येणार नाहीत अशा पद्धतीचं धोरण आपण त्या निमित्तानं आखलेलं आहे. त्यावेळेला मुख्यमंत्री महोदयांना मी सांगितलं, बऱ्याचशा गावांना डीपी नाहीत, तर मला डीपीची मागणी मी केल्यानंतर मला लगेच तीनशे नवीन डीपी देण्याचं त्या ठिकाणी सांगितलं. तसं पत्रही त्यांनी खाली त्या त्या निमित्तानं दिलं. आता जवळजवळ तीनशे डीपी आणि डीपीडीसी मधून आता मार्चला काय येणार आहे डीपी, हे सुद्धा आपल्याला नवीन डीपी मिळणार आहे. म्हणजे वीज झालं, आरोग्य झालं, रस्ते झालं, पाणी झालं, ह्या सगळ्या समस्या आपण आतापर्यंत सगळ्या सोडवू शकलो हे केवळ तुमच्या आशीर्वादामुळे आणि तुमच्या पाठिंब्यामुळे.
आज विरोधक येणार आहेत उद्या. विरोधक येत असताना इथं स्टेजवर एकच करणार की आपल्यावरती टीका करणे. विकासाच्या बाबतीतलं कुठलं धोरण नाही, त्यांनी काय केलं किंवा पाठीमागच्या आमदारांनी काय केलं हे कधी तुम्हाला सांगणार नाहीत. दुसरं दिशाभूल करणार, पाण्याचं आम्हीच आणलं आम्हीच केलं. मला सांगा, मी ज्या वेळेला पोट निवडणूक लागली देवाभाऊ या ठिकाणी प्रचाराला आले, देवाभाऊंनी या ठिकाणी शब्द दिला आणि त्या ठिकाणी सांगितलं गेलं की मला तुम्ही या ठिकाणी एक आमदार द्या, तुमचे सगळे प्रश्न मी सोडवून दाखवीन, एवढं देवाभाऊंना आश्वासन दिलं होतं. आणि या चोवीस गावच्या उपसा सिंचन योजनेविषयी आज लहानपणापासून आपण आतापर्यंत ऐकत होतो. मोरे सर बरोबर आहे का? तेल दोंडा, चाळीस दोंडा, दोड्डा नाला, गद्या गाढव, हे सगळं ऐकलंय का नाही आपण गुरुजी? आता परत त्याच्यानंतर ही तेल दोंडा चाळीस दोंडा झाल्यानंतर नवीन योजना आली, राज्यपालाचं पत्र आलं, टोकन आलं आणि परत ते फक्क्या मारल्या इलेक्शनच्या तोंडावरती, त्या ठिकाणी लाईन आउट घेतला, काम आता चालू होणार आहे म्हणून सांगितलं, झालं चालू. परंतु या राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊच्या नेतृत्वाखाली आज मी न बोलता, न गाजावाजा करता, कुठल्याही पद्धतीचा त्या ठिकाणी गाजावाजा न करता सातशे कोटी रुपयाची ही योजना आता कार्यान्वित आहे आणि येणाऱ्या वर्ष वर्षभरामध्ये आपल्या सगळ्या माळरानाला हिरवा शालू त्या ठिकाणी आपण घालून या शेतकऱ्यांच्या डोळ्यात, या बळीराजांच्या या ठिकाणी डोळ्यामध्ये आपण आनंदाचं वातावरण या निमित्तानं बघण्याचं काम येणाऱ्या वर्षभरामध्ये शंभर टक्के आपण करू एवढं आपल्याला सांगतो. परंतु विरोधकाच्या भावना हे लक्षात घ्या. आज म्हणजे मला वाटतं मी जे प्रोसिजर केल्या त्या प्रोसिजर पर्यंत राज्यपालाकडे जाण्या इतपत तर मला कुठं काय वाटलं नाही. त्यावेळेला कशा राज्यपालाचा फोटो आला आणि कशी मागणी केली होती मला काय कळत नव्हतं. ते कॅलेंडरच्या कॅलेंडरवर कळत होतं. ठीक आहे, म्हणजे अशा दिशाभूल करून हे आपल्या मताचा जोगवा मागितला गेला. आपल्याला या सगळ्या गोष्टी बघितल्या पाहिजेत. आपले विचार हे विकासाच्या पाठीमागे राहणारे विचार आहेत आणि शंभर टक्के आपण सगळ्यांनी हे केलं पाहिजे. विरोधकाला सुद्धा आपण जाब विचारला पाहिजे. आज आपण तुम्ही बोलताय आमच्यावरती टीका करूनच ती फक्त मतं मागतात. म्हणजे एखादा रस्ता आम्ही जर केला, दहा किलोमीटरचा रस्ता, दहा किलोमीटरचा रस्ता केल्यावर चार खड्डे पडणार आहेत तिथं, पण ते रस्ता दहा किलोमीटरचा केला दाखवणार नाही, चार खड्डे कसे पडले दाखवणार.
म्हणजे असं फक्त विरोधक असं जाणवून घेणार, खोटा नरेटिव्ह पसरवणार, आपल्याला दिशाभूल करणार आणि आपल्याला त्या ठिकाणी आपल्याच लोकांमध्ये फूट पाडून मताची पोळी भाजून घेऊन त्या ठिकाणी राजकारणामध्ये आतापर्यंत चालू होतं. परंतु मला खात्री आहे आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं हे राजकारणाची पोळी या पुढच्या कालावधीमध्ये शंभर टक्के आपण भाजू देणार नाही आणि विरोधकाला सुद्धा अशा पद्धतीने जर टीका करायला लागलं तर त्या ठिकाणी आपण सुद्धा सगळ्यांनी जाब विचारला पाहिजे. खोटं बोलू नका, जे काय आहे ते तुम्ही खरं सांगा. अशा पद्धतीचा जोपर्यंत आपण जाब विचारत नाही तोपर्यंत अशीच खोटी आपल्याला सांगून आपली मतं घेणार आणि मग आपल्यावर राज्य करत बसणार आणि गावातली कुठलीही विकास कामं त्या ठिकाणी न करता फक्त दिशाभूल करायची. अशा पद्धतीनं का राजकारण आजपर्यंत या तालुक्याचं होत गेलं होतं. परंतु आता या पुढच्या कालावधीमध्ये खरं म्हणजे आपण सगळ्यांनी देवाभाऊंच्या नेतृत्वाखाली, पालकमंत्री कर्तृत्वान आहे तिथले, त्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी आपण आपल्या करुणाताई जिल्हा परिषदेच्या आणि या ठिकाणी दीपालीताई आमच्या पंचायत समितीच्या त्या दोन्ही उमेदवार आहेत. येणाऱ्या पाच तारखेला त्यांचं चिन्ह आहे कमळ, त्या कमळासमोरील बटन दाबून भरघोस मताने आपण निवडून द्यावं. <clears throat> नाही, उपकेंद्र सांगितलं मी अगोदरच उपकेंद्रात सांगितलं. तर हे आपण सगळ्यांनी या निमित्तानं करावं अशी भावना या ठिकाणी व्यक्त करतो आणि आपण सर्वजण कराल. येणाऱ्या सहा तारखेला हा गुलाल शंभर टक्के आपलाच आहे एवढी भावना मी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आभार माना.
या सभेसाठी आपण सर्व ग्रामस्थ, तरुण सहकारी, बंधू भगिनी उपस्थित.